नमस्कार, आपण पाहतात आमचा Guruji's vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. मित्रांनो, दुपारचे 3 वाजलेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामध्ये मी आत्ता आहे. तसं पाहिलं तर नेवासा धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. त्याचप्रमाणे जवळच नेवाशामध्ये श्री शिंगणापूर या ठिकाणी शनीचं पूर्ण भारतात प्रसिद्ध असलेलं मंदिर आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमधून Shani Shingnapur येथील शनीचं दर्शन घेणार आहोत. बंधू भगिनींनो, निसर्गाच्या नियमाप्रमाणे तीर्थक्षेत्र असतील, परिसर असेल, या ठिकाणी परिवर्तन नेहमीच होत असतं. आणि Shani Shingnapur या ठिकाणी सुद्धा आपणाला दिसतंय की भव्य असं प्रवेशद्वार आहे आणि त्या प्रवेशद्वारामधून भक्त आणि आपणाला सुद्धा शनीच्या दर्शनासाठी जायचं आहे. चला माझ्याबरोबर काही माहिती घेऊ आणि दर्शन घेऊ. मित्रांनो, मंदिरात दर्शनाला जाण्या अगोदर आपण गेटमधून प्रवेश करतो त्यावेळेस जगद्गुरू तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा सुंदर शिल्प या ठिकाणी आहे. ते आपलं लक्ष वेधून घेतं. महाराष्ट्राचे राजे, जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं शिल्प आणि पुढं पाहू शकता आपण भव्य दिव्य असं गेट आहे. मित्रांनो, शनिदेवाचं जे मंदिर आहे त्या मंदिरासमोर शनिदेवासाठी लागणारं जे तेल किंवा पूजेचे साहित्य याची सजलेली दुकानं आपण पाहू शकता. पूर्ण भारतभर शनीचे भक्त आहेत, ते दर्शनासाठी ज्यावेळेस या ठिकाणी येतात त्यावेळेस पूजेचे साहित्य या ठिकाणी जे शोभलेले दुकान आहे त्यामधून खरेदी करतात आणि शनिदेवाचं दर्शन घेतात. मित्रांनो, शनिदेवाचे महाराष्ट्रात काय पण पूर्ण भारतामध्ये भक्त आहेत आणि श्री शिंगणापूर या ठिकाणी फिल्मी क्षेत्रातील असतील, राजकीय क्षेत्रातील असतील किंवा क्रिकेट क्षेत्रातील सर्व सेलिब्रिटी या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतात, तुम्हाला माहीत आहे. आणि या ठिकाणावर शनिदेवावर अनेक सिरियल बनलेले आहेत आणि चित्रपटसुद्धा बनलेले आहेत.
अगोदरच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मंदिरं असतील, तीर्थक्षेत्र असतील, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे परिवर्तन होतच असतात. आणि या ठिकाणी सुद्धा मागील एक 3 वर्षापूर्वी मी आलो त्यापेक्षा आत्ता बऱ्यापैकी वेगवेगळ्या प्रकारचे कन्स्ट्रक्शन आपणाला झालेले दिसत आहेत. दुपारचा 3 वाजण्याचा वेळ आहे आणि शनिभक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी आपणाला येत असताना दिसत आहेत. चला, आपणाला सुद्धा दर्शन घ्यायचंय. मित्रांनो, रोज सकाळी 9 वाजता शनिदेवाची आरती संस्थांच्या माध्यमातून होते. त्यासाठी हजारोच्या संख्येने शनिभक्त उपस्थित असतात. शनी शिंगणापूरमध्ये प्रत्यक्ष शनिदेव वास्तव्य करतात, त्यामुळे येथे चोरी होत नाही. सुमारे 3000 लोकवस्ती असलेल्या या गावात घरांना दरवाजे नाहीत. आमच्या गावात साधा खिळाही चोरी जात नाही, असे येथील लोक गौरवाने सांगतात. बंधू भगिनींनो, दर्शन घेतल्याच्या नंतर संस्थांच्या वतीने अधिकृत बर्फी प्रसाद काउंटर या ठिकाणी आहे. 20 रुपयाला पाकिट बर्फीचं मिळतं आणि भक्त शनीचं दर्शन घेतल्याच्या नंतर प्रसाद घेऊन घरी जातात. आपण पुढंसुद्धा पाहू शकतो की संस्थांच्या माध्यमातून बर्फी प्रसाद या ठिकाणी दिला जातो, त्याची किंमत 20 रुपये आहे. मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलंच, शनिदेवावर अनेक चित्रपट बनलेले आहेत. टी सिरीजचे मालक गुलशन कुमार यांनी हिंदीमध्ये सूर्यपुत्र शनिदेव नावाचा चित्रपट या देवस्थानावर बनवला होता. त्याचप्रमाणे सध्या शेमारू टीव्हीवर कर्माधिकारी शनिदेव नावाच्या सिरियलमध्ये सुद्धा येथील शनिदेवाचे महात्म्य सांगितले आहे. बंधू भगिनींनो, एक 4 वर्षापूर्वी मी या ठिकाणी आलो होतो आणि या ठिकाणी आपण जे पाहता तो आहे पानस नाला. म्हणजे मंदिराच्या बाजूस जो पानस नाला आहे त्या ठिकाणी संस्थांच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं सुशोभीकरण केलेलं आपणाला दिसत असेल. अतिशय सुंदर वाटतंय. तसं पाहिलं तर उन्हाळ्यातले दिवस आहेत, पण या ठिकाणी जे वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष लागवड केलेली आहे, फुलझाडं लावलेले आहेत, त्यामुळे एक मनाला शांतता मिळते.